गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. Parbhani farmers and Hingoli farmers एक ग्रुप आहे. आहेत शेतकरी भरपूर आहेत, तज्ज्ञ पण भरपूर आहेत. एका शेतकऱ्याने एक प्रश्न विचारला, म्हशीच्या शेपटाला सरडा झाला. आमच्याकडे त्याला भिरूड म्हणतात, भिरूड. शेपटाच्या शेंड्याचे केस गळून जातात, तिथं कडकपणा येतो आणि ते शेपूट तसंच वर चरत चरत जातं आणि पुन्हा शेपूट कापावं लागतं आणि मग ते ऑपरेशन वगैरे खर्चिक असतं. हे होतं कशामुळं? घाणीमुळं. घाणीचं इन्फेक्शन त्या केसावाटं त्या शेपटाच्या शेंड्यावर होतं आणि तिथं त्याचं इन्फेक्शन झाल्यानंतर तिथं सडायला सुरुवात होती, कुजायला सुरुवात होती आणि तिथं ते कुजायला सुरुवात झाल्यानंतर, सडण्याची क्रिया चालू झाल्यानंतर तिथून केस गळतात. पहिली स्टेज. केस गळल्यानंतर पुन्हा पुढं तिथं कडकपणा येतो आणि आत दाबून बघितलं तर त्या म्हशीला असं दुखतं, म्हैस शेपूट उचलते. असं त्याचा एक तपासण्याचा क्रम आहे. तर ते झालेलं लक्षात येतं पशुपालकाच्या. पण त्याला उपचार काय? डॉक्टर शेपटी कापा म्हणतात, काही इंजेक्शन देतात, पण कशाने दुरुस्त होत नाही ते. एक सोपा उपाय त्याला दुरुस्त करायला, हा फार सोपा. तर मी केलं आहे, माझ्याकडे पण बऱ्याच गायला झालेलं आहे. तर मी केलं काय, पोटॅशियम परमॅंगनेट आणि सायट्रिक ॲसिड हे समभाग घ्यायचं आणि एक अर्धा लिटर पाणी करायचं. एक पोटॅशियम परमॅंगनेटचं एक अर्धी पुडी, सायट्रिक ॲसिडची एक अर्धी पुडी, म्हणजे एक 5-5 ग्रॅम किंवा 10-10 ग्रॅम असं कडक पाणी करायचं. त्या दोन्ही एकत्र करायचं, सायट्रिक ॲसिड आणि पोटॅशियम परमॅंगनेट. आणि त्याच्यामध्ये ते शेपटाचे संपूर्ण केस काढायचे, ते स्वच्छ डेटॉलनं धुवून काढायचं. शेपटाचा शेंडा, शेपटी चांगली केसं काढून स्वच्छ धुवायची आणि त्याच्यामध्ये त्या द्रावणामध्ये ती शेपटी बुडवायची. सकाळ दुपार सकाळ दुपार असे 3 दिवस बुडवा. ते गॅग्रीन, ते भिरूड, तुमचा सरडा, तुमच्या भाषेमध्ये परभणीच्या भाषेमध्ये सरडा, जे काय असेल ते नाव, ते निघून जाईल. आणि एक 15 दिवसात पुन्हा त्या शेपटीवर केस येतील. उपचार लक्षात घ्या. पोटॅशियम परमॅंगनेट नावाचे एक औषध आहे, मेडिकलमध्ये 2-5 रुपयाला 10-5 रुपयाला मिळते. सायट्रिक ॲसिड एक 10-5 रुपयाला मिळते फुकटचं. आणि ह्या फुकटचा सल्ला आहे, निश्चित निथोर. कोणाचंही काहीही ऐकू नका, मी सांगेल तेवढं करा आणि मला फोन करा झालं म्हणून.
तर अशा प्रकारचा उपचार करा. 3-4 दिवस बुडवा, स्वच्छ शेपटी करा आणि पद्धतशीर स्वच्छता धुवून काढून त्याला ते इन्फेक्शन मुक्त करा. तुमची म्हैस ऑपरेशनपासून लांब राहील, औषधोपचारापासून लांब राहील आणि तुमचा खर्च वाचेल. माझा प्रत्येक गोष्ट अनुभवाची असते, प्रत्येक गोष्ट कमी खर्चाची असते. कमी खर्चाची डेअरी, लो बजेट डेअरी हा माझा कन्सेप्ट आहे. आणि हा गुरुदेव डेअरी बोल अनुभवाची याच्यावर मी वेळोवेळी शेतकऱ्याला सांगतो. बघून घ्या, आजमावून घ्या, करून बघा आणि झालं म्हणून फोन सांगा. भेटूया पुढच्या भागामध्ये.